नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. मुख्यमंत्री यांनी शब्द न पाळल्याने एस टी कर्मचारी संघटनेचे धरणे आंदोलन सुरू. आज दिनांक तीन सप्टेंबर पासून महाराष्ट्र राज्य एस टी कर्मचारी कृती समितीने संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन सुरू केले आहे. त्यालाच अनुसरून Digras येथील एस टी कर्मचारी संघटनेच्या शंभर ते एकशे पन्नास कर्मचारी यांनी Digras बसस्थानकासमोर धरणे आंदोलन सुरू केले आहे. राज्य सरकारी कर्मचारी यांच्याप्रमाणे वेतन द्या, प्रलंबित महागाई भत्ता आणि फरक द्या, चार हजार आठशे एकोणपन्नास कोटी मधील शिल्लक रकमेचे वाटप करा, तसेच खाजगीकरण बंद करा या मागणीकरिता एस टी कर्मचाऱ्यांचे धरणे आंदोलन सुरू आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य करू असा शब्द दिला, परंतु त्यांनी शब्द न पाळल्याने एस टी कर्मचारी धरणे आंदोलन करीत आहे.
हम सब एक है, हम सब एक है. संयुक्त कृती समितीचा, संयुक्त कृती समितीचा असं कसं देत नाही, असं कसं देत नाही. दिनांक आ- सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आमची माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्यासोबत बैठक लावली होती, तर त्या बैठकीत कुठल्याही प्रकारचा तोडगा निघाला नाही. परत त्यांनी आम्हाला शासनाकडून एक अ, पीठासीन अधिकाऱ्याकडून एक पत्र देण्यात आलं की वीस ऑगस्ट रोजी तुमची अंतिम बैठक लावून तुमचे सगळे प्रश्न निकाली काढू. पण वीसही गेली, तीसही गेली, आजची तीन आली. आजपर्यंत मुख्यमंत्र्यांकडून कुठल्याही प्रकारचं आम्हाला बोलवण्यात आलं नाही. म्हणून आम्ही आमच्या शांततेत धरणे आंदोलन आम्ही करत आहोत. तरी आमची शासनाला परत एकदा अजून विनंती आहे की आमची इच्छा नाही प्रवाशाला तकलीफ व्हावं. प्रवासी आमचं दैवत आहे. आम्ही प्रवाशाचे जाव आणि आम्ही जनतेचे सेवकच आहोत. पण कुठेतरी आमच्या कुटुंबाचा गाडा ओढताना आम्हाला कुठेतरी आर्थिक अडचण असत असल्यामुळं आम्हाला शेवटी नाही नाही इलाज असतो असे धरणे आंदोलन करावे लागतात. तरी सगळे आमचे यांत्रिक, चालक, वाहक, प्रशासकीय आवर्जून विनंती आहे की धरणे आंदोलनात तुम्ही उतरा, सहभागी व्हा. शेवटी आपण आपल्या आर्थिक मागण्यासाठी सरकारशी झगडलो नाही तर आपल्या आर्थिक मागण्या आपल्या पदरात पडणार नाही. म्हणून माझी परत एकदा विनंती आहे तुमच्या माध्यमातून सरकारला की आमच्या आर्थिक मागण्याकडे त्वरित लक्ष देऊन आमच्या आर्थिक मागण्या त्वरित सोडवण्यात याव्या. एवढे बोलून माझी
जे तुमची कामगार संघटना आहेत ते वेगळ्या वेगळ्या संघटना आहेत, तर या संपामध्ये सर्वच संप सहभागी आहेत.
हो. सर्व सर आमची संयुक्त कृती समिती, आमची कृती समिती करून आम्ही सोबत लढत आहोत.
आणि Digras मध्ये किती कर्मचारी आहेत धरणे आंदोलनामध्ये?
Digras मध्ये आता शंभर ते दीडशे कर्मचारी आहेत धरणे आंदोलन.
आणि विशेषतः आता जे विद्यार्थ्यांच्या परीक्षा आहेत, प्रथम सत्र ज्याला म्हणतो आपण ते, आणि आपल्या आगारामधून Digras आगारामधून काही बसेस विद्यार्थ्यांसाठी स्पेशल सुटत होत्या, त्या पण बंद केल्या का तुम्ही?
हो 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 हो. नाही, आम्ही कुठलीही बस आम्ही बंद केल्या नाही. आम्ही आमचा संप नाही, आमचं धरणे आंदोलन आहे आमच्या आर्थिक मागण्यासाठी.
एसट्या चालू आहे.
ज्या कर्मचारी ज्याची इच्छा असेल ते जाऊ शकते, आमचं कुठलंही बंधन नाही आहे.
ज्याची इच्छा आहे ते जाऊ शकते.
आम्ही फक्त कर्मचारी आमच्या संयुक्त कृती समितीमार्फत आवाहन करत आहोत की धरणे आंदोलनात तुम्ही सहभागी व्हा. परिस्थितीत आम्ही कामगाराची अडवणूक करत नाही. आम्ही प्रशा आणि प्रशासनालाही आम्ही वे- वेठीस धरत नाही. आमची इच्छा पण नाही आहे. म्हणून आमची म्हणणं आहे की आमच्या त्वरित मागण्या मुख्यमंत्री साहेबांना त्वरित बैठक बोलून आमच्या मागण्या पूर्ण कराव्या. संयुक्त कृती समितीचा, संयुक्त कृती समितीचा, हम सब, हम सब, हम सब.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी Suresh Chirde, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.